सध्या सर्वत्र सोशल मीडियावरती, टी व्हीवरती ज्या व्हायरसच्या चर्चा चालू आहेत तो म्हणजेच ह्युमन मेटान्यूमो व्हायरस म्हणजेच H M P V virus. हा एक आर एन ए व्हायरस आहे आणि हा श्वसनाच्या सं संबंधित समस्या तयार करतो. तर सुरुवातीला आपण बघूयात की या व्हायरसचा सर्वात जास्त धोका कुणाला आहे. तर ज्यांची इम्युनिटी, रोगप्रतिकारक शक्ती अगदी कमी आहे अशा व्यक्तींना या व्हायरसचा धोका असू शकतो किंवा ज्यांना एच आय व्हीची लागण आहे, ज्या लोकांना एच आय व्ही झालेला असतो त्यांची रोगप्रतिकारक शक्ती ही खूप कमी असते, त्यामुळं हा ह्या व्हायरसचा धोका त्या लोकांना जास्त होऊ शकतो. किंवा जे लोक ज्यांना कॅन्सर वगैरे झालेला आहे किंवा मग डायबिटीस असणारे जो लोकं ज्यांची शुगर आहे ते कंट्रोलमध्ये नाही, अशा लोकांना पण या व्हायरसचा धोका जास्त आहे. शिवाय आपली जी लहान मुलं आहेत, जी पाच वर्षाखालील मुलं आहेत त्यांना या व्हायरसचं संसर्ग फास्ट होतो किंवा जी पासष्ट वर्षाच्या वरील वयोवृद्ध लोक आहेत यांच्यामध्ये देखील ह्याचा संसर्ग जो आहे तो खूप फास्ट होतो. आता बघूयात की हा पसरतो कसा. तर खोकला किंवा शिंकण्यामुळे हा व्हायरस पसरतो. संक्रमित लोकांच्या संपर्कामुळं किंवा दूषित वातावरणामुळे याचा संसर्ग हा होऊ शकतो. त्याचा परिणाम हा तीन ते पाच दिवसात दिसू लागतो आणि सर्वाधिक धोका याचा हा हिवाळ्यामध्ये होतो. आता याच्या लक्षणांमध्ये जर म्हणायचं झालं तर विषाणूचा संसर्ग होतो तेव्हा रुग्णांमध्ये सर्दी आणि कोविड नाईन्टीनसारखी लक्षणे दिसतात. सर्वाधिक परिणाम लहान मुलांवर होतो. खोकल्यामुळं आणि शिंकण्यामुळं हा व्हायरस पसरण्याचा जास्त धोका आहे. जर विषाणूचा प्रभाव तीव्र असेल तर त्याचं रूपांतर ब्रॉन्कायटिस किंवा निमोनियामध्ये देखील होऊ शकतं. China Center for Disease con Disease Control and Prevention याच्यानुसार हा जो H M P virus आहे त्याच्या लक्षणांमध्ये खोकला येणं, ताप येणं, नाक बंद होणं आणि घशात खवखव होणं यांचा समावेश आहे. आता या व्हायरसविषयी जर बोलायचं झालं तर हा कोरोनासारखा इतका देखील गंभीर नाही. हा हिवाळ्यामध्ये होणारा आजार आहे आणि हा अगदी जुना व्हायरस आहे, म्हणजे दोन हजार एकमध्ये हा व्हायरस सापडला होता आणि तितकासा कोरोनासारखा हा डेंजर नाही. म्हणजे याचा स्प्रेड खूप फास्ट आहे, म्हणजे एका व्यक्तीपासून दुसऱ्याकडं खूप वेगाने स्प्रेड होतो, पण याच्यामध्ये जो मृत्यूदर आहे तो अगदी कमी आहे. आणि याच्या विरोधात जर कोरोनाबद्दल जर विचार करायचा झाला तर कोरोनामध्ये मृत्यूदर हा खूप जास्त होता. ज्यावेळेस तो H M P V virus शरीरामध्ये एंट्री करतो त्याच्यापासून तीन ते सहा दिवसामध्ये याची लक्षणं वगैरे दिसून येतात आणि तो पेशंट पूर्णपणे बरा व्हायला मॅक्झिमम दहा दिवस लागतात. दहा दिवसाच्या पिरियडमध्ये तो पेशंट पूर्णपणे रिकवर होतो. आता आपण याची काळजी काय घेऊ शकतो तर हा जो H M P V virus आहे याच्यासाठी सध्या तरी कोणतंही वॅक्सिन वगैरे अवेलेबल नाही. त्यामुळं कसं म्हणतात की prevention is better than cure. आपण सध्या फक्त काळजीच घेऊ शकतो. कंटिन्यू बाहेर जाताना, गर्दीच्या ठिकाणी जाताना मास्क वापरायचा, बाहेरून घरात आल्यानंतर हात व्यवस्थित सॅनिटाईज करून घ्यायचं. याच्यासाठी कोणतीही स्पेसिफिक वॅक्सिन वगैरे अवेलेबल नाही, त्यामुळं मॅक्झिमम होता येईल तेवढं आपण प्रिव्हेंट करण्याचीच जबाबदारी आपल्या स्वतःची आहे.
हा श्वसनाच्या संबंधित आहे, त्यामुळे ज्या लोकांना अस्थमा आहे किंवा श्वसन नलिकेचे जे रिस्पायरेटरीचे प्रॉब्लेम आहेत, ज्या लोकांना दम लागतो, अशा लोकांनी व्यवस्थित स्वतःची काळजी घ्यायची आणि गर्दीच्या शिका ठिकाणी शक्यतो जाणं अवॉइडच करायचं. अशा पद्धतीनं आपण ह्या व्हायरसपासून स्वतःला सेफ ठेवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.